नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
शाश्वत विकास ध्येय व समृद्ध पंचायतराज अभियानाविषयी बहिरेवाडी ग्रामपंचायतीत मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्रसंघाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम 2030 जाहीर केला असून सर्वांना सोबत घेऊन चला हा या जागतिक कार्यक्रमाचा गाभा आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 17 शाश्वत विकास ध्येये व त्या अंतर्गत 169 लक्ष्ये उद्दिष्टे जाहीर केली असून त्यांची अंमलबजावणी दिनांक 9 जानेवारी 2016 पासून भारतात सुरू करण्यात आली आहे. भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकासाच्या ध्येयांच्या स्थानिकीकरणासाठी शाश्वत विकासाच्या ध्येयांचे नवरत्न संकल्पनेमध्ये रूपांतर केले असून त्या अनुषंगाने ग्रामीण विकासासाठी शासनाचे विविध विभाग मार्गक्रमण करीत आहेत. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान असून त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेमार्फत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणे हे मुख्य ध्येय आहे. राज्यातील विकासाच्या बहुतांश योजना पंचायत राज संस्थांमार्फत राबविल्या जातात. त्या अनुषंगाने ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदांना कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढविणे आवश्यक आहे. ग्रामविकास विभाग व शासनाच्या इतर विभागांच्या विविध योजना जिल्हा परिषदेमार्फत राबविल्या जातात. सदर योजनांची प्रभावी व जलद गतीने अंमलबजावणी करून त्यांचा लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविणे, त्यातून ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावणे, ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभागी चळवळ निर्माण करणे, ग्रामीण नागरिकांना सुलभ रीतीने सेवा देणे, महाराष्ट्रातील थोर संत परंपरेचा सहभाग घेणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय या मुख्य क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतीचा सहभाग वाढवून पंचायत राज संस्था गतिमान करणे या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याचे अत्यंत महत्त्वाचे आहे. बहिरेवाडी ग्रामपंचायत सदस्य यांना संबोधित करताना पन्हाळा BDO सौ सोनाली माडकर मॅडम यांनी सांगितले. यावेळी माननीय रवींद्र सरपंच व इतर मान्यवर उपस्थित होते.
आपण साधारणपणे 17 सप्टेंबरपासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू झालेलं आहे. सदर अभियानाचा कालावधी हा फक्त 3 महिन्याचा आहे, 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर. या अभियानामध्ये 100 मार्कांची स्पर्धा आहे आणि या अभियानामध्ये आपल्या संपूर्ण पन्हाळा तालुक्यातल्या 111 ग्रामपंचायतींनी सहभाग घ्यायचा आहे.
तालुक्यातून आपण प्रत्येकी 5 बक्षिसं देणार आहे. तालुक्यातून प्रथम येणाऱ्याला 15 लाख, 12 लाख, 8 लाख आणि प्रोत्साहनपर 5-5 लाख असे 5 बक्षिसं देणार आहेत. जी ग्रामपंचायत जास्तीत जास्त प्रयत्न करेल, मार्क मिळेल, त्याची ह्या योजनेमध्ये निवड होणार आहे. ह्या योजनेचा मूळ मुद्दा हा आहे की गावामध्ये एक लोक चळवळ निर्माण व्हावी आणि त्या लोक चळवळीच्या माध्यमातून गावामध्ये काही नाविन्यपूर्ण उपक्रम व्हावेत, गावाची स्वच्छता व्हावी, नवीन प्लास्टिक बंदी, घनकचरा, सांडपाणी याच्यावरती गावाने काहीतरी उपाय करावेत आणि चर्चा करावी. तर हे मूळ उद्देश आहे आपला ह्या योजनेचा. ह्या अनुषंगाने आम्ही 17 सप्टेंबर पासून साधारणपणे 30 ग्रामपंचायतीला व्हिजिट केल्या आहेत, त्यांच्या सरपंच बॉडीशी चर्चा केलेली आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत त्यांच्या पद्धतीनं नाविन्यपूर्ण उपक्रम करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आज बहिरेवाडी इथं मी भेट दिलेली आहे. बहिरेवाडीचे सरपंच साहेब, संपूर्ण बॉडी, गावातले सगळे लोक इथं उपस्थित होते आणि त्या सगळ्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की बहिरेवाडीच तालुक्यात पहिल्या नंबरला राहील यासाठी ते प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही पण बहिरेवाडीला आज शुभेच्छा देतोय आणि 31 डिसेंबर पर्यंत जास्तीत जास्त ग्रामपंचायती अजून चळवळीसारखं काम करतील अशी मला अपेक्षा वाटते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.